नमस्कार शेतकरी मित्रांनो, apli sheti YouTube चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचा असणार आहे. मित्रांनो, आपल्यापैकी बरेचसे शेतकरी soyabean perni करतेवेळेस 20-20-13 या खताचा वापर करत असतात. या खताच्या वापरामुळे सोयाबीनला कोणकोणते अन्नद्रव्य भेटते आणि कोणकोणते असे योग्य घटक आहेत जे या खतामध्ये नसतात, त्यामुळे आपल्या पिकाला नुकसान होऊ शकते, याविषयीची संपूर्ण माहिती आपण ह्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्यामुळे मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. माहिती उपयोगी वाटत असेल तर व्हिडिओला एक लाईक अवश्य करा. मित्रांनो, पेरणी करते वेळेस आपण 20-20-0-13 या खताचा वापर करत असतात आणि 20-20-0-13 या खतामध्ये नत्र 20%, स्फुरद 20% आणि सल्फर 13%. या खतामध्ये पालाश 0% म्हणजेच या खतामध्ये पालाश म्हणजे पोटॅश नसते. मित्रांनो, सोयाबीन या पिकाला नत्र, स्फुरद आणि पालाश या तीनही अन्नद्रव्यांची आवश्यकता असते. हे तीनही अन्नद्रव्य जवळपास सारख्या प्रमाणात पाहिजे असतात पिकाला. सोयाबीनला मोठ्या प्रमाणावर स्फुरदची आवश्यकता असते. स्फुरदमुळे सोयाबीनमध्ये मुळांच्या वाढीसाठी, फुलांच्या वाढीसाठी, शेंगांच्या वाढीसाठी मदत होत असते आणि 20-20-0-13 या खतामध्ये पाहिजे तेवढ्या प्रमाणावर आपल्याला स्फुरद बघायला मिळत नाही आणि पालाश पण 20-20-0-13 या खतामध्ये नसते. म्हणजे मुख्य दोन अन्नद्रव्यापैकी स्फुरद आणि पालाश जे मुख्य दोन अन्नद्रव्य आहे सोयाबीनसाठी, आपल्या पिकामध्ये याची कमतरता हे खत दिल्यानंतर भासू शकते. या खतामध्ये सल्फरचे प्रमाण 13% आहे. ही एक चांगली गोष्ट आहे, सोयाबीन पिकासाठी फायद्याची आहे, कारण सल्फरमुळे दाण्यातील तेलकटपणा वाढण्यास मदत होते. तसेच सल्फर हे एक बुरशीनाशकाप्रमाणे जमिनीत काम करत असते. त्यामुळे 20-20-0-13 हे खत देत असाल तर तुम्हाला सोयाबीनला वेगळे सल्फर देण्याची गरज पडणार नाही. यामध्ये सल्फर असल्यामुळे तो एक तुम्हाला फायदा बघायला मिळतो. तर मित्रांनो, जर तुम्ही तुमच्या पिकामध्ये 20-20-0-13 या खताचा वापर करणार असाल तर आता तुम्ही त्यासोबत काय ॲडिशनल घ्यायला पाहिजे याविषयी आपण बघूया. तर मित्रांनो, आपण जर कधी तुमच्या सोयाबीनच्या पेरणीवेळेस 20-20-0-13चा वापर करत असाल तर त्यासोबत एकरी एक बॅग सिंगल सुपर फॉस्फेटचा वापर केला पाहिजे. या सिंगल सुपर फॉस्फेटचा फायदा आपल्याला खूप मोठा बघायला मिळतो. त्याचबरोबर पालाशची पूर्तता करण्यासाठी एकरी 20 किलो म्युरेट ऑफ पोटॅश आपण घेऊ शकता. पोटॅशमुळे सोयाबीनचे दाणे भरण्यास मदत होते, टपोरे मोठे दाणे आपल्याला बघायला मिळतो, दाण्याचा आकार वाढतो आणि उत्पादनातही वाढ होताना आपल्याला दिसते. मित्रांनो, या प्रमाणात सोयाबीनला खत दिले तर जवळपास सगळे प्रकारचे अन्नद्रव्य तुमच्या सोयाबीनला मिळून जातात आणि तुम्हाला याचा नक्कीच चांगलं उत्पादन वाढताना दिसेल. मित्रांनो, माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक अवश्य करा. तसेच तुमच्या सोयाबीनला तुम्ही कोणते खत देणार आहात आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तसेच ही माहिती तुमच्या मित्रांपर्यंतही शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा याचा फायदा होईल. आणि चॅनलला जर तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून.